इचलकरंजी महापालिका निवडणुकीची घोषणा झाल्यावर प्रशासनानं आचारसंहितेच्या काटेकोर अंमलबजावणीचा निर्णय घेतलाय. त्यानुसार अतिक्रमण निर्मूलन पथकाकडून आज विविध ठिकाणचे राजकीय नेत्यांच्या छबी असलेले डिजिटल फलक हटवले जात आहेत, तर विकास कामांच्या उद्घाटनाचे फलक झाकण्याचं काम सुरू आहे. इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठीच्या आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्यासाठी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी आपल्या दालनात अधिकारी, खाते प्रमुखांची बैठक घेऊन सूचना दिल्या. तसंच निवडणुकीसाठी विविध अधिकाऱ्यांच्या नियुक्त्याही केल्या आहेत. यावेळी शहरातील राजकीय पक्षाचे विविध ठिकाणचे फलक काढण्याचा आणि विविध विकास कामांच्या उद्घाटनाचे फलक झाकण्याचाही निर्णय घेण्यात आला. त्यानुसार अतिक्रमण निर्मूलन पथकानं राजवाडा चौक, डेक्कन चौक, सांगली नाका, जिम्नॅशियम मैदान यासह शहरात विविध ठिकाणी लावलेले डिजिटल फलक काढले. राजकीय नेत्यांच्या छबी असलेले फलकही काढण्यास सुरुवात केली असून शासकीय आणि महापालिकेच्या विविध इमारतींवरील उद्घाटनाचे फलकही झाकण्यात येत आहेत. एकूणच आचारसंहिता लागू झाल्यानं प्रशासन सतर्क झाल्याचं दिसत आहे.